पोभुर्णा तालुक्यातील देवाडा बुजरुक ते पिपरी देशपांडे मार्गाचे खडीकरण करण्यात यावे अशी मागणी आता गावकऱ्यांकडून लावून धरली जात आहे. देवाडा बुज ते पिपरी देशपांडे ह्या पांदन रस्ता शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्यासाठी करण्यात आला असून वरदान ठरल्या जात आहे. परंतु संबंधित मार्गाचे खडीकरण काम रखडल्या स्थितीत असल्याने येथील शेतकऱ्यांना शेतीच्या बांधावर जाताना कमालीचा मनस्ताप होत असल्याने खडीकरण आणि मजबूतीकरण केव्हा होणार ही चिंतेची बाब झाली आहे. खडीकरण मंजूर होऊन बऱ्याच दिवसांचा कालावधी लोटला जात आहे, परंतु प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नसल्याने पावसाळी दिवसात संपूर्ण रस्त्याची दुरावस्था होऊन चिखलमय होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक यातना सहन करून मार्गक्रमण करावे लागत आहे. तेव्हा शासनाने याकडे लक्ष केंद्रित करून सदर रस्त्याचे खडीकरण करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
वीस पंचवीस वर्ष झाले माती टाकून झाली, अजूनही खडीकरण झाला नाही. लोकांना जायसाठी किती अडचण आहे तुम्ही पाहून घेऊ शकता. जायला बंडी जाऊ शकत नाही, तरी पण लक्ष देत नाही आहेत ग्रामपंचायतवाले. तुम्ही विचार करा, ग्रामपंचायतवाले तेवढेच दोष आहेत आणि लो- रोजगार सेवकही तेवढाच दोष आहे. हा आमच्या गावामध्ये का चालू आहे राजकारण, का कोणता राजकारण चालू आहे? अजून रोड जेव्हा चांगली रोड नाही होत आहेत.
अच्छा, याचं खडीकरण मंजूर झाला होता का?
हो, मंजूर झाला फक्त म्हणतात ग्रामपंचायतवाले, पण अजूनही करत
अच्छा.
अजून झाला नाही.
नाही. किती तीन चार वर्ष झाला खडी फक्त खडीकरण चालू झालाय म्हणतात, पण अजूनही करत नाही.
बरं, मग ह्या या इकडे शेती वगैरे शेतकऱ्यांची असल्यामुळे याच रस्त्यानं मग येणं जाणं करतात का लोक?
हो, येणार जाणार हाच
मग
हो, आम्ही
रस्त्याने करताय.
त्यांना खूप त्रास होत असेल.
हो हो त्रास तर होतेच.
बहुत त्रास. पाहा पहा ना, तुम्हीच पहा ना, चेक करा ना, तुम्ही चेक करा ना.
आता ह्याच मार्गाने आमच्या शेती आहे.
आता पहा ना, बंडी जाईल का खरंच, गाडी जाईल का कोणती?
हो.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर नेतो म्हणलं ट्रॅक्टर नाही जात, प- पैदल जातो म्हणलं पैदल जायला चान्स नाही.